नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय 16वा संस्कार, अंत्यविधी किंवा अंत्येष्टी. मागच्या भागामध्ये आपण शवयात्रेबद्दल चर्चा करायला सुरुवात केली होती. शवयात्रा सुरू होण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाचा विधी असा असतो की त्या शवाला जो अग्नी देणार आहे, म्हणजे जो त्या शवाचा उत्तराधिकारी आहे, जो त्याला अग्नी देणार आहे, त्या व्यक्तीने आपल्या घरातून अग्नी प्रज्वलित करून बरोबर घेऊन जाणं अपेक्षित आहे. एखाद्या कपालामध्ये म्हणजेच खापरामध्ये किंवा मडक्यामध्ये तो अग्नी शेणांच्या गोवऱ्यांनी प्रज्वलित करून बरोबर नेणं अपेक्षित आहे. आता याच्या मागे शास्त्र असं आहे की पूर्वीच्या काळी जे आपण मागच्या भागांमध्ये बघितलं की जो गृहस्थ आहे त्यांनी रोज अग्नीची पूजा करणं अपेक्षित आहे. पूर्वीच्या काळी प्रत्येकच घरामध्ये या अग्नीची पूजा केली जात असे. ह्या अग्नीचे तीन प्रकार शास्त्राने सांगितलेले आहेत. पहिला प्रकार आहे तो गार्हपत्य अग्नी, म्हणजे ज्या अग्नीवरती अन्न शिजवलं जातं तो अग्नी. दुसरा प्रकार आहे तो आहवनीय अग्नी, म्हणजे ज्या अग्नीमध्ये देवांना आवाहन करून आहुती दिली जाते तो आहवनीय अग्नी. आणि तिसरा अग्नी जो आहे तो दक्षिणाग्नी, म्हणजेच ज्या अग्नीमध्ये ह्या व्यक्तीचा अंत्यविधी केला जातो तो अग्नी. पूर्वीच्या काळी हा दक्षिणाग्नी बरोबर घेऊन जाणं स्मशानापर्यंत आणि त्यातमध्ये त्या व्यक्तीचं दहन करणं अपेक्षित असे. आता तसा प्रकार काही फार उरला नाही, परंतु ती प्रथा अजूनही शिल्लक आहे. ही प्रथा आजपर्यंत चालू आहे. तर ही प्रथा का चालू आहे? तर दहन करण्याच्या वेळेला स्मशानात गेल्यावरती त्याच्यासाठी अग्नी मागावा लागू नये, ते अतिशय नामुष्कीची गोष्ट आहे असं शास्त्र म्हणतं. त्याच्यामुळे तो अग्नी आपल्या घरातूनच घेऊन जावा असं शास्त्राला अपेक्षित आहे. मग आता हा अग्नी कोणी घ्यावा? तर हा या व्यक्तीचा जो काही उत्तराधिकारी आहे किंवा जो कोणी असेल, मोठा मुलगा असेल, पुतण्या असेल, कोणीही जो ह्याचे अंत्यविधीचं कर्म करणार आहे त्यांनी हा अग्नी ह्या शवयात्रेच्या पुढे हातात घेऊन चालावं आणि त्याच्या मागून शवयात्रा यावी. याच्या मागे शास्त्राला असं अपेक्षित आहे की ह्या अग्नीनी ह्या व्यक्तीच्या उरलेल्या अवशेषांना सद्गती द्यावी, म्हणजे त्याच्या चेतन आत्म्याला योग्य मार्गाने, सन्मार्गाने पुढे घेऊन जावं आणि हा देह ज्या पंचतत्वांपासून तयार झालेला आहे त्या त्या पंचतत्वांपर्यंत हा देह विघटन करून पोचवावा असं ह्या अग्नीकडनं शास्त्राला अपेक्षित आहे. याचा संदर्भ ईशावास्योपनिषदामध्ये शेवटच्या मंत्रामध्ये आहे.
अग्नेनय सुपथा, म्हणजेच हे अग्नी ह्या देहाला आणि त्या आत्म्याला सन्मार्गाने पुढे घेऊन जा. पुढच्या विधींबद्दल पुढच्या भागात बोलू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.